सध्या एकात्मिक बालविकास सेवा ऑफिसतर्फे सर्व अंगणवाडी ताईंना एक सूचना दिल्या जात आहे आणि ती म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये जी मुलं आहेत 0 ते 6चे सर्व गरोदर, स्तनदा आणि मुलं यांचे आभा आयडी व्हेरीफाय करा असे आदेश येत आहे. तर आभा आयडी व्हेरीफाय कसे करायचे हे अगदी सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत आणि ही सोपी पद्धत मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. ताईंनो, मी तुम्हाला आज पोषण ट्रॅकरमध्ये 0 ते 6 महिने या एका बाळाचं आभा आयडी व्हेरीफाय कसं करायचं ते सांगणार आहे. यापैकी सावी या बाळाच्या नावासमोर जे 3 डॉट दिसत आहे त्यावर क्लिक करूया. असं प्रोफाईल ओपन होणार. त्यानंतर खाली बघा, ABH तयार करा, पुनर्प्राप्त करा यावर क्लिक करा. यावर क्लिक करूया आणि जे वरचं ऑप्शन दिसते आधारबाबतच्या माहितीचा उपयोग, त्यावर क्लिक करायचं. असं प्रोफाईल ओपन होईल. तर आपल्याला हे जे डब्बा दिसत आहे खाली त्यावर क्लिक करून सत्यापन करावर क्लिक करायचं आहे आणि थोडा वेळ वाट पाहायची आहे. बघा, इथे आभा आयडी तयार होईल. जर तुम्ही या चौकोनावर क्लिक केले नाही तर सत्यापन ते असं लाल लिहून येते आणि सत्यापन होणार नाही, म्हणून त्यावर क्लिक आणि केलेवर क्लिक केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाळाचं असंच भरता येणार आहे. समजा जर एखादं बाळ खूप छोटं असेल आणि त्याचा आधार निघालेला नसेल तर आभा आयडी तयार होणार नाही. उदाहरणासाठी बघा, या बालकाच्या आईचा आधार जोडलेला आहे आणि मोबाईल नंबर पण जोडलेला आहे. जो आधारला जोडलेला मोबाईल नंबर आहे तोच इथे टाकून व्हेरीफाय करावा लागेल आणि इथे ॲड चाइल्ड आधार इथे जाऊन तुम्हाला आधी बाळाचा आधार व्हेरीफाय करावा लागेल आणि नंतर मग आभा आयडी तयार करावा लागेल. तर बघा, इथे ABH तयार करा हे डिस्प्ले होत नाही. जर आधार जोडलेलं नसेल बाळाचं, आईचं जोडलेलं असेल तर आभा आयडी तयार करा हे ऑप्शन ओपन होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला आधी बाळाचं आधार जोडावं लागेल. आता ही प्रोसेस कशी करायची ते पहा. प्रोफाईल अपडेट करामध्ये जाऊन आधी आधारवर जे नाव आहे बाळाचं ते अपडेट करायचं आहे. तर आपण प्रोफाईल अपडेट करामध्ये जाऊया. बघा, प्रोफाईल अपडेट करा त्यावर क्लिक केलं. त्यानंतर आधारवर जे नाव आहे ते इथे टाकून घ्यायचं मुलाचे नावमध्ये आणि आपल्या भाषेतील नावमध्ये पण मराठी भाषेमध्ये ते टाकायचं आहे. तुमची जे कोणती बोलीभाषा असेल त्यामध्ये इथे नाव टाकायचं आहे. जन्मानंतर आपण बाली किंवा बाल्या असं लिहित असतो, तर आता आपण आधारवरचं नाव टाकून घेऊया. तर बाली हे नाव काढून मी महेश्वरी उमेश डोईफोडे असं केलेलं आहे आणि मराठी भाषेमध्ये पण टाकून घेणार आहे. त्यानंतर प्रोफाईल अपडेटमध्ये यामध्ये काही बदल होत नाही, फक्त शेवटी एक बदल होतो.
तर बघा, नीट जसं आधारवर आहे तसंच टाकून घेऊया. कधी कधी कीपॅडने असे चुकते, तर आपण अगदी व्यवस्थित ते काळजीपूर्वक टाकून घ्यायचं. असं टाकल्यानंतर सर्वात शेवटी जे आहे हे सर्व बाकी ऑप्शन आहे ते डिस्प्ले होत नाही, त्यावर क्लिकच होणार नाही. फक्त शेवटी एक ऑप्शन आहे शाश्वत आणि तात्पुरती. शाश्वत म्हणजे कायम रहिवासी असतात आपले लाभार्थी, तर शाश्वतवर क्लिक केल्यानंतर हे अपडेट करायचं आहे. आता इकडे नाव बदललेलं दिसेल बघा, माहेश्वरी उमेश डोईफोडे आलं. त्यानंतर त्या बालकाचं आधार अपडेट करायचं आहे आपल्याला. आईचा आधार जोडलेला आहे, तर आता बालकाचा आधार त्याला जोडून घ्यायचा आहे. बघा, इकडे मदर आधार दिसते आणि इकडे ॲड चाइल्ड आधार यावर क्लिक करायचं आणि पुन्हा आधारवर जसा नंबर आहे अगदी तसा टाकायचा. पूर्ण टाकून झाल्यानंतर बाळाचं पुन्हा आधारवर जसं नाव आहे तसं प्रकारे इथे टाकून घ्यायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे आणि त्यानंतर इथे ओपन केल्यानंतर कॅलेंडर ओपन होणार, त्यामधून जे जन्मदिनांक आहे ते टाकून घ्यायची. आधार सत्यापित करा यावर क्लिक करायचं, तर आधार व्हेरीफाय होऊन जाणार. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन आता बघा ABH तयार करा हे ऑप्शन ओपन झालेलं आहे, त्यावर क्लिक करायचं. ABH तयार करा, पुनर्प्राप्त करा यावरच्या ऑप्शनवर क्लिक करा. आधारबाबतच्या माहितीचा वापर करून सत्यापन करा यावर क्लिक करायचं वरच्या पहिल्या ऑप्शनवर. असं प्रोफाईल ओपन होईल, तर इथे डब्यामध्ये क्लिक करून सत्यापन करा यावर क्लिक केलं आणि एक सेकंद वाट पाहायची, तर तुम्हाला असा आभा ID मिळून जाईल. त्यानंतर केल्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा त्या बालकाचं तिथे आभा ID येणार. तर आता सर्वच जणी आभा अपडेट व्हेरीफाय करत असल्यामुळे वेळ लागतो इथे प्रोफाईलमध्ये दिसायला, तर त्यावर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. पण आपण आपल्या वहीत नोंद करून ठेवायची की कोणत्या बाळाचा किती वाजता आपण आभा ID केलेला आहे आणि तो कोणता. अशा प्रकारे सर्व बाळांचे तुम्ही आभा ID तयार करून घ्या. समजा जर साईट हँग होत असेल तर लगेच थोड्या वेळाने करून बघा. तर आता पाहूया अतिशय सोपी पद्धत. युक्ता या बाळाच्या नावासमोर जे 3 डॉट दिसत आहे तिथे क्लिक न करता त्या युक्ता नावावर क्लिक करूया. असं प्रोफाईल ओपन होणार आणि प्रोफाईलला थोडं वर स्क्रोल केलं की क्रिएट आभा नाव असं दिसते बघा. ABH तयार करा आणि काळजी प्रोफाईल ABHC जोडा, त्यावर क्लिक करायचं. ABH तयार करा यावर क्लिक करायचं. पुन्हा पहिल्यासारखं आधारबाबतच्या माहितीचा उपयोग करून सत्यापन करावर क्लिक करायचं आणि त्यानंतर पुन्हा प्रोफाईल ओपन होईल.
तर यामध्ये काही टाकायचं नाही, ह्या डब्यावर क्लिक करायचं चौकोनावर आणि सत्यापन करावर क्लिक करायचं. बस एवढं सोपं आहे. थोडा वेळ वाट बघायची आणि लगेच आपल्याला आभा आयडी मिळून जाईल. तर तुम्हाला ही पद्धत आवडली की आधी सांगितलेली पद्धत आवडली हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना धन्यवाद.